ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि आता विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. राज्य सरकारच्या परवानगीनंतर ग्रामीण भागांमध्ये इयत्ता 9वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या शाळा आजपासून सुरू होत आहेत. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक आणि औरंगाबाद सारख्या शहरांमध्ये आज शाळा सुरू होत नाहीयेत. मात्र ग्रामीण भागांमध्ये कोरोनाची स्थिती काहीशी नियंत्रणात असल्यामुळे सोलापूर, रत्नागिरी, यवतमाळ, गडचिरोली, बुलढाणा, गोंदिया, वाशिम आणि अमरावतीमधल्या शाळा आजपासून सुरू झाल्या. दरम्यान शाळेमध्ये जाण्याआधी शिक्षकांची कोविड चाचणी बंधनकारक करण्यात आली आहे. त्यात अनेक शिक्षक कोरोना बाधित असल्याचं निष्पन्न होत असल्यानं आता शिक्षक संघटना आणि पालकांकडनं शाळा सुरू केल्या जाऊ नयेत अशी मागणी होती आहे. शाळा सुरू करण्याबाबतचा अंतिम निर्णय स्थानिक प्रशासनाकडे दिला गेला आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 458 पैकी 207 शाळा आजपासून खुल्या होत आहेत. जिल्ह्यामध्ये रविवारपर्यंत 2281 पालकांनी संमतीपत्र दिलेली आहेत. त्यामुळे रत्नागिरीमध्ये शाळा सुरू झाल्या, पण पालकांचा अपेक्षित प्रतिसाद नाही असंच एकंदरीत चित्र दिसतंय. जिल्ह्यातील सुमारे 5500 शिक्षकांपैकी 2500 शिक्षकांनी कोरोना चाचणी पूर्ण करून घेतली आहे आणि त्यामध्ये 4 शिक्षक कोरोना बाधित असल्याचं निष्पन्न झालंय. जिल्ह्यात कोरोना रुग्णांची संख्या कमी असली तरी पालकांमध्ये मात्र काहीसं भीतीचं वातावरण कायम आहे.
आता मी उभा आहे रत्नागिरीतल्या सिक्रेट हार्ट्स या कॉन्व्हेंट स्कूल समोर आणि सकाळीच अगदी 7 वाजल्यापासूनच या शाळेमध्ये विद्यार्थी यायला लागले आहेत. जवळपास 8 महिन्यानंतर विद्यार्थी येत आहेत. कोरोनाची सध्याची परिस्थिती पाहता अर्थात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव जरी कमी असला तरी एकंदरीत फिजिकल डिस्टन्सिंग राखणं असेल, विद्यार्थ्यांचं चेकिंग करणं असेल किंवा त्यांना सॅनिटाईज करूनच शाळेमध्ये घेतलं जात आहे. कोणताही विद्यार्थी जर थोडाफार जरी डाऊटफुल वाटला तर त्याला बाजूला केलं जातंय, त्याची पुन्हा एकदा तपासणी केली जाते, अशा प्रकारची काळजी घेतली जाते. माझ्यासोबत शिक्षक आहेत, त्यांना आपण विचारणार, सर नेमकी तुम्ही काय काळजी घेता? 8 महिन्यानंतर शाळा सुरू होते, स्थानिक प्रशासनानं शाळा तुम्ही निर्णय जेव्हा शाळा सुरू करताय तर खबरदारी घ्या असं आवाहन केलं आहे, तुम्ही नेमकं कसं प्रकारे आता हे मॅनेज करणार आहात?
शासनाने ज्या ज्या काही सूचना सांगितलेल्या आहेत त्या सूचनांचं आम्ही सर्व पालन करून मुलांना पहिला सुरुवातीला त्यांचं ऑक्सिजन पातळी किंवा जे काय आहेत ते सर्व चेकिंग करून आम्ही आत पाठवत आहे. त्यांना आतमध्ये गेल्यानंतर पुन्हा सगळ्या रूम सगळ्या ग्रामपंचायत शिरगाव Ratnagiri यांनी आम्हाला सगळ्या रूम्स सॅनिटाईज करून दिलेल्या आहेत. योग्य ते खबरदारी घेऊनच आम्ही शाळेच्या मुख्याध्यापक आणि मॅनेजमेंटमार्फत शाळेचं आम्ही चालू केलेले आहे. त्याला प्रतिसाद बी मिळत आहे.
ते आतापर्यंत ऑनलाईन शिक्षण बऱ्याच ठिकाणी सुरू होतं, मित्रांना भेटतोस की 8 महिन्यानंतर शाळा सुरू होते, नेमकं कसं वाटतंय? कारण की शाळेत येण्याचा आनंद हा एक वेगळा असतो.
खूप आनंद होतो आहे शाळेत मला येऊन. ऑनलाईन क्लासमध्ये जी मजा नव्हती ती आज शाळेत पूर्णपणे येईल आणि माझे सगळे डाऊट्सही क्लिअर होतील आणि शिक्षकांना भेटण्यात वेगळीच मजा असते.
कॅमेरामन उमेश सावंतसह अमोल मोरे, ABP Majha, Ratnagiri.